ते गणित ज्याला समजलं नाही तो जगात आहे, आता काम करत आहे आणि म्हातारपणापर्यंत काम करील, मातीत जाईपर्यंत काम करील, पण त्याला ब्लेसिंग समजणार नाही. आणि आज आम्ही इथे आहोत, आम्हाला ते समजलेलं आहे आत्मिक सत्य, म्हणून आज आम्ही इथे आहोत. आणि इथे असताना मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तसे राहणार नाही, तुम्ही आशीर्वादित जीवन जगणार आहे. ते फरक आपल्याला समजला पाहिजे की आत्मिक ब्लेसिंग कुठून येतात. आत्मिक ब्लेसिंग वरतून आहे, कारण की आपलं आयुष्य 60 किंवा 70 वर्ष शक्ती असली तर 80 वर्षे त्याचा डामडोल किंवा कष्टमय दुःखमय आहे, ते लवकर सरतं आणि आम्ही लवकर निघून जातो. मग चिंता करत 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 किती जरी चिंता केली तरी तुम्ही इथून निघूनच जाणार आणि चिंता तुम्हाला एक दिवस चितेमध्ये घेऊन जाणार, कारण की तुम्ही चिंता करत आहात. पण पवित्र शास्त्र सांगतं उद्याची चिंता उद्या. मग उद्या गेल्यावर काय येतो परत? मग परत उद्या गेल्यावर म्हणजे याचा अर्थ काय सांगतो देव आपल्याला? उद्याची चिंता म्हणजे काय? आज आहे, आज आजमध्ये जगत आहे आणि आज उद्या झाला, मग उद्या झाल्यावर तो परत काय झाला? आज झाला. मग देव काय म्हणतो? उद्या, परत उद्या, उद्या. म्हणजे याचा अर्थ जे प्रभूमध्ये आहे, जे विश्वासामध्ये आहेत, त्यांना चिंता नाही. आज जे उपासाने प्रार्थना करत आहे त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की फार मोठे आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये तुम्ही या 40 दिवसानंतर पाहणार आहात. मी प्रार्थना करत आहे, एक ब्रेक थ्रू आम्हाला भेटणार आहे. ब्रेक थ्रू म्हणजे चेन्स जे ब्लॉक होतात, जे ब्लॉक असतात, ब्लॉकेजेस, ते तुटणार आहेत आणि परमेश्वर मोठा ब्रेक थ्रू आमच्या जीवनात घेऊन येणार. अद्भुत. मी असं का बसायला सांगितलं माहिती आहे तुम्हाला? याच्यासाठी की मला सगळ्यांसाठी प्रार्थना करता यावी. खुर्च्या असल्यानंतर प्रार्थना करता येत नाही, तुमच्या जवळ जाता येत नाही, म्हणून असं मोकळं सगळे मोकळे बसा. आज तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात येतं, कारण की इतका 8-8 तास जर डोंगरावर जाऊन मी इतका अभिषेक मिळवत आहे तर तो अभिषेक माझ्या आत मला ठेवायचा नाही, तो बाहेर तुम्हाला पण द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही त्या अभिषेकाने अभिषिक्त व्हावे. जसा मी आहे तसे तुम्ही व्हावे आणि अभिषेकामध्ये अधिक आम्ही वाढावं. म्हणून मी म्हटलं की देवा मी इतकी प्रार्थना करतो तर तो अभिषेक मी साठवून का ठेवू? फक्त नुसता करतो प्रार्थना, रोज जातो, 8-8 दिवस बसतो डोंगरावरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत, मग तो अभिषेक मी रिलीज केला पाहिजे. तो रिलीज करण्यासाठी मला ले हँड करावे लागतील, हात ठेवावे लागतील, मग तो अभिषेक तुमच्यावरती येईल. मग तो अभिषेक आम्ही ठेवू शकत नाही, मग तो अभिषेक आम्हाला परमेश्वराने वाटण्यासाठी गोष्टीकडे लक्ष लावतो. फार चांगलं गीत त्यांनी गायलं आत्ता, आणि ते गीत होतं की अभिषेक कर दे तेरी रूह से, मैं हूबहू बन जाऊ तेरे जैसे. म्हणजे याचा अर्थ त्या गीताचे बोल आम्हाला सांगतात की ज्यावेळेस अभिषेक येतो त्यावेळेस आम्ही येशू सारखे बनतो.
ख्रिस्तीचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? ख्रिश्चन लोक म्हणतात ही ख्रिस्ती लोक आहे, ख्रिश्चन लोक आहे, ख्रिश्चन लोक. ख्रिश्चनचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? ख्रिस्त हा किंवा ख्रिश्चन किंवा काय म्हणतात त्याला, ख्रिस्त, ख्रिस्ती हा शब्द जो आहे तो ग्रीकमध्ये आहे. ग्रीक, कारण की जो नवा करार आहे तो ग्रीकमध्ये लिहिण्यात आला आणि ग्रीकमध्ये क्रिस्टोस म्हणलेला आहे. क्रिस्टोस म्हणजे अनॉइंटेड. अनॉइंटेड म्हणजे अभिषिक्त, ज्याच्यावर अभिषेक आहे तो व्यक्ती, मग त्याला ख्रिस्ती म्हणतात. ख्रिस्ती धर्म बिर्म नाही हा, ख्रिश्चन धर्म बिर्म नाही. ते धर्म मानणारे धर्मच पाळतील, धर्म मानणारे धर्मातच जाऊन मरतील. आपण धर्म मानत नाही. येशू ख्रिस्त माणसाचा समेट देवाबरोबर करण्यासाठी आला. तो कोणत्या धर्माचा संस्थापक नाही किंवा तो म्हणला नाही ख्रिश्चन धर्म स्थापन करा. तो स्वतः यहुदी होता आणि तो स्वतः ज्यावेळेस या जगात आला त्यावेळेस तो म्हटला की मी मानवाचा समेट देवाबरोबर करण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे ख्रिस्त मसीहा ज्याला अभिषिक्त म्हणतात, मग तो अभिषिक्त, मग ज्याचा अभिषेक ज्या व्यक्तीवरती आहे आणि तो अभिषेकामध्ये चालतो तो ख्रिस्ती, आणि जो अभिषेकात चालत नाही तो ख्रिस्ती नाही. म्हणून ख्रिस्ती कोणाला म्हणायचं नाही. ख्रिस्त मसीहा अभिषिक्त, अभिषिक्त तोच जो अभिषेकामध्ये चालतो आणि ज्याला अभिषेकच समजला नाही, जरी तो चर्चला जाणार असला, जरी तो जीवन जगत असला, लेबल लावलेलं असलं त्याने ख्रिश्चन नावाचं, तरी तो ख्रिस्ती नाही, कारण की त्याच्या जीवनावरती अभिषेक दिसला पाहिजे. मग अभिषेकाबद्दल बोलत असताना आम्ही काय बघतो की अभिषेक किंवा अभिषिक्त होण्यासाठी पवित्र आत्मा फार महत्वाचा आहे. कोण महत्वाचा आहे? पवित्र आत्मा. म्हणा सगळेजण, पवित्र आत्मा फार महत्वाचा आहे. मग हा पवित्र आत्मा कोण हे समजलाच नाही तर पवित्र आत्मा आमच्यात येऊन राहणार नाही. म्हणजे जोपर्यंत आम्ही पवित्र आत्म्याला समजून घेत नाही हा पवित्र आत्मा कोण आहे, तोपर्यंत त्याची आणि आमची ओळख चांगली होत नाही. जोपर्यंत आम्ही त्याला चांगलं ओळखत नाही तोपर्यंत त्याची अनॉइंटिंग किंवा त्याचा अभिषेक जो आहे तो आमच्यावरती येत नाही. कारण की पवित्र आत्मा जो आहे तो त्रैक्यामधला एक व्यक्ती आहे. आम्ही पिता, पुत्र, पवित्र आत्मा म्हणतो, म्हणजे याचा अर्थ आम्ही तीन देवाची उपासना करत नाही. देव जो आत्मा, त्याचा आत्मा येशू ख्रिस्तावरती आला आणि तोच पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की त्याचा आत्मा जो त्या येशूवरती आला तोच आत्मा आज अभिषेक त्याच्या आत्म्याचा जे विश्वासणारे आहेत त्यांच्यावरती आला आणि त्यांच्यावरती अभिषेक आल्यानंतर ते आणि पवित्र आत्मा एक राहतात, एक राहतात. त्याला अभिषिक्त व्यक्ती किंवा ख्रिस्ती व्यक्ती म्हणतात. आणि मग हा पवित्र आत्मा त्याचं जीवन जो आहे, ज्या व्यक्तीचं जीवन जो समर्पित करतो त्याचं जीवन घेऊन लीड करतो किंवा चालवतो. त्या दिवसापासून त्या व्यक्तीचा निर्णय नसतो, तर त्या दिवसापासून पवित्र आत्म्याचा निर्णय असतो.
चांगलं आहे, तुम्ही समजदार आहात. मला फार आनंद वाटतो या आपल्या चर्चमध्ये की यांना लवकर आपल्याला कॅच होतं पवित्र आत्मा. आणि पवित्र आत्मा कॅच झालाच पाहिजे, कारण की पवित्र आत्मा जर नाही तर ख्रिस्ती जीवन, विश्वासणारं जीवन काही कामाचं नाही. ते पुस्तक वाचल्यासारखं आहे, हिस्ट्री बुक वाचल्यासारखं आहे, न समजण्यासारखं आहे. नामधारी लोक जसं जीवन जगतात तसं जगण्यासारखे. आपल्याला तसं लाईफ नको, आपल्याला लाईफ पाहिजे अभिषेकाचं. मग असं चाललंय आपलं, ते चालूच राहणार शरीरात, ते नाही करायचं. करायचं तर सत्य माहिती पाहिजे, आणि जर नसेल सत्य माहिती तर हे करायचं नाही. कारण की पवित्र आत्मा जो आहे त्रेक्यामधला तिसरा पर्सन आहे, थर्ड पर्सन इन ट्रिनिटी, म्हणजे ते एक व्यक्तिमत्व आहे. पवित्र आत्मा एक व्यक्ती आहे. पवित्र आत्मा कोणाला वाटत असेल अग्नी आहे, कोणाला वाटत असेल धूर आहे, कोणाला वाटत असेल एक फोर्स आहे. पवित्र आत्मा फोर्स, अग्नी, धूर नाही. पवित्र आत्मा जसा मी इथं उभा आहे तसा एक व्यक्ती आहे, फक्त मी शरीरात आहे आणि तो आत्म्यामध्ये आहे. तो व्यक्ती, त्याच्याबद्दल पवित्र शास्त्रामध्ये कुठं सांगितलं तर येशू ख्रिस्त त्याच्याबद्दल योहानाच्या पुस्तकात अभिवचन देतो की मी जातो आणि तुमच्यासाठी कैवारी आत्मा पाठवतो, कारण की जोपर्यंत मी जाणार नाही तोपर्यंत तो येणारच नाही. म्हणजे जोपर्यंत येशू पृथ्वीवर होता तोपर्यंत येशू चालत असताना, येशू बोलत असताना येशूद्वारे त्या आत्म्याचं काम झालं. येशूने आंधळ्यांना स्पर्श केला, त्याला डोळे आले. येशूने लंगड्यांना बोलला, त्याच्या जीवनामध्ये कार्य झालं, तो चालायला लागला. म्हणजे हा जो आत्मा आहे हा देवाचा आत्मा आहे आणि तो स्पेशली अनॉइंट ज्यावेळेस होतो, अभिषेक ज्यावेळेस होतो, त्या व्यक्तीबरोबर राहायला येतो. आणि मग येशूबरोबर ज्यावेळेस होता त्यावेळेस येशू स्पर्श करायचा, लोक बरे व्हायचं. येशूवरती अभिषेक होता, येशू तिथं जायचा तिथं दुष्ट आत्मे ओरडायला लागायचे. म्हणजे त्यांना कळायचं की याच्यावरती देवाचा आत्मा आहे, पवित्र आत्मा याच्याबरोबर राहतो. आणि तोच आत्मा येशू म्हणतो की मी गेल्याशिवाय तो येणार नाही. पिता, पुत्र, पवित्र आत्मा. तो म्हणतो मी जातो आणि मग कैवारी आत्मा तुमच्यासाठी पाठवतो. आणि मग तो काय म्हणतो की तुम्ही त्याची वाट पहा, त्या देणगीविषयी वाट पहा. आणि मग प्रेषितांच्या कृत्यामध्ये ते लोक एकत्रित आले, शिष्य लोक, प्रेषित लोक एकत्रित आले आणि त्यांनी जसं येशूने सांगितलं तसं केलं. सिंपल आहे. येशूने काय सांगितलं की परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल, प्रेषित 1:8, तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. येरुशलेमेत, यहुदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. म्हणजे पवित्र आत्मा ज्यावेळेस त्या व्यक्तीबरोबर येईल त्यावेळेस तो साक्षीदार होईल. विदाऊट होली स्पिरिट, पवित्र आत्म्याविना कार्य होत नाही. त्या व्यक्ती नाही, अभिषिक्त ज्याच्यावर असतो किंवा अभिषेक ज्याच्यावर आहे त्याच्याबरोबर देवाचा आत्मा आहे, आणि ज्याच्याबरोबर देवाचा आत्मा त्याला काय कमी आहे? असं म्हटलेलं आहे की अनॉइंटेड पर्सन, अभिषिक्त माणूस ज्याला हात लावतो ती व्यक्ती आशीर्वादित होते.
तुमच्यावर अभिषेक आहे, तुम्ही तुमच्या पैशाला हात लावलात, काय होईल? पैसा आशीर्वादित. तुम्ही अभिषिक्त व्यक्ती, तुम्ही प्रार्थना करताल त्यावेळेस काय होईल? तुमचं घर आशीर्वादित, तुमचे लेकरं आशीर्वादित. म्हणजे याचा अर्थ किती मोठं सामर्थ्य परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे जगाच्या पलीकडे, की ज्यावेळेस अभिषेक होतो, देवाचा आत्मा ज्यावेळेस येतो, त्या देवाच्या आत्म्याबरोबर आम्ही राहत असताना, तो आत्मा किंवा तो अभिषेक आमच्याबरोबर राहत असताना आम्ही आशीर्वादित होतो, कारण की देवच स्वतः आमच्याबरोबर राहतो. मग ही किंवा पवित्र आत्मा समजून घेत असताना ज्यावेळेस पवित्र आत्म्याबद्दल सांगितलं, त्यावेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही वाट पहा, वाट पहा त्या व्यक्तीची, वाट पहा त्या तिसऱ्या पवित्र आत्मा जो सामर्थ्य आहे, जो देवाचा आत्मा आहे त्याची. आता पित्याचं काम झालं निर्मितीमध्ये, पुत्राचं काम झालं, लोकांना त्याने पश्चातापाचा संदेश दिला, आणि आता पवित्र आत्म्याचा काळ आहे. म्हणून तो म्हणतो आता मी जातो, म्हणजे स्वर्गारोहण झालं. येशू सगळ्यांदेखत आकाशामध्ये वरती घेतल्या गेला. आणि मग दिव्यदूत म्हणतात, अहो गालिलकरांनो, आकाशाकडे काय पाहता? जो येशूला तुम्ही वरती जाताना पाहत आहात तोच येशू पुन्हा तुम्हाला घ्यायला येणार आहे. म्हणजे येशू वरती गेला आणि तो स्वर्गामध्ये आहे आणि तो आमच्यासाठी मध्यस्थी करत आहे. पण येशू म्हटला, मी जातो पण तुमच्यासाठी कैवारी आत्मा पाठवतो. म्हणजे ख्रिस्ती जीवन विदाऊट पवित्र आत्मा, पवित्र आत्म्याशिवाय शून्य आहे. जर पवित्र आत्मा नाही तर मी माझ्या मनाचं ऐकल, पवित्र आत्मा नाही तर मी पाप करल, पवित्र आत्मा नाही तर मी व्यभिचार करल, पवित्र आत्मा नाही तर मी जारकर्म करल, कारण की माझं देह मला बोलतोय हे केलंच पाहिजे. आणि मग मी देहाचं ऐकतो किंवा सैतानाचं ऐकतो, पण मी पवित्र आत्माच नसल्यामुळं पवित्र आत्म्याचं ऐकतच नाही, कारण की मला अभिषेकच नाही, माझ्यावर अनॉइंटिंगच नाही. मग ज्याच्यावर अनॉइंटिंग नाही तो वेगळा, जरी ख्रिस्ती असला तरी तो वेगळा. त्याचं जीवन दारू पिणार असेल, त्याचं जीवन गुटखा खाणार असेल, त्याचं जीवन चांगलं नसेल, आणि मग आम्हाला लगेच कळतं हा माणूस अभिषिक्त नाही, हा ख्रिस्ती आहे पण याच्यावर मला अभिषेक दिसत नाही, कारण की हा दारू पितो, हा गुटखा खातो, हा व्यभिचार करतो, जारकर्म करतो, मग हा अनॉइंटेड नाही. जो अनॉइंटेड आहे त्याच्या चेहऱ्याहून, त्याच्या वागण्याहून, त्याच्या बोलण्याहून लगेच कळून येतं की हा व्यक्ती अभिषिक्त आहे. अभिषेक आपण सहज ओळखू शकतो. एखाद्याला बघितल्याबरोबर तुम्ही ओळखताल हा अभिषिक्त आहे, हा प्रभूच्या वचनामध्ये चालणार आहे, मला याच्यावरती अभिषेक दिसतो. मग व्यक्ती येशूने ज्यावेळेस अभिवचन दिलं त्यावेळेस हे सगळे लोक प्रार्थना करायला लागले. त्यावेळेस ते प्रार्थना सामर्थ्यासाठी करत नव्हते, सामर्थ्य दे, सामर्थ्य दे, सामर्थ्य दे, किंवा ते अशी प्रार्थना करत नव्हते की काहीतरी अग्नी आमच्यावर उतरो, असा काही उल्लेख नाही तिथं. तिथं उल्लेख आहे, येशूने सांगितलं होतं, परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यहूदियात, शमरोनात आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल, म्हणून तुम्ही त्या देणगीविषयी वाट पहा. आणि ते प्रार्थना करत होते की प्रभू ती पवित्र आत्म्याची देणगी आमच्यावर यो.
आणि त्याच वेळेस असं म्हटलेलं आहे की अकस्मात ज्यावेळेस ते प्रार्थना करत होते, पेंटिकॉस्ट म्हणजे 50वा दिवस आला आणि त्या दिवशी ते घर, ज्या घरात ते बसले होते त्या घरामध्ये ते सर्वजण मोठा आकाशातून नाद झाला आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नींच्या जीवांसारख्या जीवा त्यांच्यावर दिसल्या आणि प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले. आता जी देणगी किंवा ज्या पवित्र आत्म्याविषयी येशू बोलतो तो पवित्र आत्मा आला आणि आल्यानंतर तो आत्मा आहे तो एक एक वर असा बसला. म्हणजे 120 जण त्या घरात होते, 120 जणांवर तो बसला. मी पहिलेच सांगितलं, आत्मा अग्नी नाही, पण त्या दिवशी त्याने अग्नीच्या सामर्थ्याने त्यांना दर्शन दिलं. पण तो अग्नी जो आहे, तो अग्नी किंवा तो व्यक्तित्व जे आहे तो आणि ते एक झाले. म्हणजे जर माझ्यावर पवित्र आत्मा आला तर मी आणि पवित्र आत्मा एक झालो. मग एक झाल्यानंतर काय झालं? जे भित्रे होते, जे घाबरणारे होते, जे येशूला वधस्तंभावर खिळताना पण समोर आले नाही, येशूचं प्रेत घ्यायला पण घाबरले ते, आम्हाला मारून टाकतील म्हणून, ते नंतर धाडसी झाले, ते बोल्ड झाले. का? कारण की ते पवित्र